नाही तर पोलीस स्टेशनला गाडी घ्या सरळ.
घ्या घ्या, पोलीस स्टेशन गाडी घ्या.
लेडीज सीट वर उद्धट तोंड करून म्हणतोय मी नाही उठणार.
अरे जर अरे तुरे करायचं नाही सांगतो.
अरे तुरे करायचं नाही म्हणजे चुकीच्या सीटवर तुम्ही बसलेत.
तू काय लई शहाणी आहे का जास्त? तू काय शहाणी आहे का जास्त?
नालायक. सकाळी सकाळी.
अरे तू लागणार का सर? शंभर मारला का तू?
हा, म्हणून म्हणून तर लेडीज सीटवर बांगड्या घालून बस ना, बांगड्या घालून बस ना.
बसू दे, बसू दे. तू दे आणून ना, तू द्या.
ले- पोलीस पोलीस स्टेशनला घ्या गाडी.
हो घ्या.
बांगड्या घालून बस ना, तुला एवढे हाऊस आहे तर लेडीज सीटवर बसायची.
तू बस.
देऊ का तुला साडी ओढणी देऊ का? इकडे लेडीज सीट आहे, उठत नाहीये. इकडे सांगा यांना उठायला.
सीट आहे का इकडं? इकडे लेडीज सीट आहे.
इकडे लेडीज सीट आहे.
इकडे आहे का?
ते त्यांचं त्यांना सांगा मला, ते त्यांचं त्यांना सांगा.
तिकडे आहे का? मग त्याच त्यांना सांगा, मग त्याच त्यांना सांगा.
मी त्यांना उठवलंय का? मग तुम्ही जाऊन त्यांना उठवा.
नाही नाही, अजिबात नाही त्यांना, त्यांना उठवा.
हा, तुमचा व्हिडिओ चालू आहे इकडं.
हो, असू द्या.
कंडक्टर, इकडे लेडीज सीट आहे, उठवा, नाही तर पोलीस स्टेशनला गाडी घ्या सरळ.
घ्या घ्या, पोलीस स्टेशन गाडी घ्या.
हा, चला चौकीला घ्या. हा घ्या, व्हिडिओ आहे माझ्याकडे. नाही नाही, घ्या घ्या, ज्याला उतरायचं त्याने उतरू द्या.
मग तिकडे जेंट्सकडे लेडीज बसतात, त्यांना उठवा ना.
ते तिकडे ज्याचं त्या त्याने बघा. मला इथं बसायचंय म्हणून तुम्हाला उठवलंय मी. गाडी चौकीला घ्या. नाही नाही, चौकीला घ्या.
कुठल्या घ्यायची विचारलं.
घ्या ना, इथल्या जवळ कुठली ते घ्या, नंतर दात काढा. लेडीज सीट वर उद्धट तोंड करून म्हणतोय मी नाही उठणार.
अरे जर अरे तुरे करायचं नाही सांगतो.
अरे तुरे करायचं नाही म्हणजे चुकीच्या सीटवर तुम्ही बसलेत.
तू काय लई शहाणी आहे का जास्त? तू तू काय शहाणी आहे का जास्त? मग तू जास्त शहाणी आहे का?
तू जास्त शहाणा आहे का? तू जास्त शहाणा आहे का?
हा, मग करे करते बरोबर.
बोलायची पद्धत आहे का?
तुला आहे का पहिली? तू तू अरे तुरे करते पहिली.
मग तू काय म्हटलं वर तोंड करून? तू शहाणपणा करू नको.
तू नको शहाणपणा करू.
तू काय म्हटलं वर तोंड करून आता?
हा, आता काय बोलतो?
तू काय म्हटलं वर तोंड करून मी नाही उठणार, जा काय करायचं ते कर म्हटलं आहे याच्यात.
हो, बरोबर बोललो ना मी.
काय बरोबर बोलला?
हो, असू दे, असू दे.
काय असू दे.
हो.
नालायक. सकाळी सकाळी.
अरे तू लागणार का सर? शंभर मारला का तू?
हा, म्हणून म्हणून तर लेडीज सीटवर बांगड्या घालून बस ना, बांगड्या घालून बस ना.
बसू दे, बसू दे. तू दे आणून ना, तू द्या.
ले- पोलीस पोलीस स्टेशनला घ्या गाडी.
हो घ्या.
बांगड्या घालून बस ना, तुला एवढे हाऊस आहे तर लेडीज सीटवर बसायची.
तू बस, तू बस.
देऊ का तुला साडी ओढणी देऊ का?
दे ना, दे ना.
देऊ का?
तुझ्याकडे जास्त असली दे.
देऊ का तुला? तुला कमी पडलंय वाटतं, हम्म, म्हणून असा बसलाय.
हो.
गाडी पोलीस स्टेशनला घ्या.
इकडं कुठं चौकी?
पुढच्या चौकीला घ्या.
हो मास्तर, काय करायचंय?
घरचे दिसत नाही वाटतं संस्कार, घरी आई बहीण दिसत नाही.
हो, तुला दिसतात भाऊ ते.
हा, म्हणून तर असं म्हणून तर आम्ही असं भावांच्या सीटवर बसत नाही आहे तर ह्याला तिकडे उठव ना मग.
तिकडे काय बसले मग ते बघ ना.
तू तुझ्यात दम नाही का उठवायचा? माझ्यात दम आहे म्हणून तुला उठवते मी लेडीज सीटवरून.
खूप दम आहे तुझा का?
उतरले का?
हा, मग माझ्यात दम आहे म्हणून तुला उठवते ना मी लेडीज सीटवरून.
इकडे समोर या.
इकडे काय इथं दिसत नाही का?
तुला उठवलंय मी आधी, तुला बोलली.
मी नाही उठणार. याला उठव, याला. इकडची सीट पहिलं तुझा.
ते तू कोण सांगणारा मला ह्या सीटवर बसायचंय?
नाही बा, नाही उठ. इकडे बस.
हा मग
ही सीट आहे इथं, इथं बस. तो इथं बस, इथं बस.
इथं इथं बस. नालायक. गपे मुसकाड्या थोबाड्या.
ए मुस्कडे, तू नको.
अशी देईल नाही ठेवून पडशील.
दे ना, दे ना, दे ना.
दे ना म्हणजे?
चल चल, तू ते पोलीस स्टेशनला घे ना. चल ना, चल चल.
चल तू पोलीस स्टेशनला, बसलाय चुकीच्या सीटवर तू.
हो, बसू दे ना, मी बसू दे ना.
मुसकाड्या.
ते कार नाही इकडं, ही कार नाही इकडं.
गप थोबाडे.
इथं जागा खाली आहे. तू इथं बस.
नालायक. शहाणपणा करू नको.
तुला इथंच बसायची.
इथं जागा खाली, तिथं जागा खाली म्हणजे तू शहाणपणा करू नको हं?
इथं बस, इथं बस.
तू शहाणपणा शहाणपणा करू नको तू.
मारलं ना, मारलं ना तू?
मग तू चुकीच्या बसलाय.
मारलं ना.
तू तू चुकीच्या सीटवर बसलाय.
मारलं तिने मला. बसलाय ना.
मग मग तू चुकीच्या सीटवर बसलाय.
अरे मॅडम, दोन मिनिटाच्या प्रवासासाठी काय?
तू चुकीच्या सीटवर बसलाय.
दोन मिनिटासाठी दुसरीसाठी तुला पाहिजे तिथे का?
असू दे, मग मारायची की?
हो.
हो,
अरे अरे अरे.
हो, थांबा तुम्ही पण थांबा हो.
हो, थांबा. का मारलं?
मारते ती, मारते.
तुम्ही यांना धरा इकडे.
काय माणूस काय?
यांना पकड, यांना पकड.
नवरा.
ही मारते ती.
हो, तुम्ही धरा यांना.
हो.
अरे अरे अरे.
हो.
दोन मिनिटाच्या प्रवास.
हा?
काय एवढं चाललंय तुमचं?
हा?
दोन मिनिटाच्या.
काय नाही का तू? चल, तू चल.
तू उचल हात, तू उचल.
शाई.